marathwada एरवी कोरडा ठाक पडलेला असतो, पाण्याचे प्रश्न असतात आणि त्याच मराठवाड्यात आता ही महाप्रलयासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे पहिल्यांदा होतंय का?
हो, हे म्हणजे जसं तू म्हणाला की आमच्या पिढीनं पाहिलं नाही, ते आमच्याही पिढीनं असा पाऊस पाहिला नाही. साधारणपणे मराठवाड्यामध्ये सरासरी 650 ते 700च्या दरम्यान पाऊस पडतो आणि तोही असा तुटक असतो. म्हणजे दरवर्षी मराठवाड्यामध्ये पावसाच्या तूट निर्माण होते, धरणं भरली जात नाहीत सगळी. पण आज अशी परिस्थिती आहे की अक्षरशः ढगफुटी झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षाही जास्त पाऊस झाला, म्हणजे 1000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. धाराशिव जिल्ह्यातल्या वाशीमध्ये 2 तासामध्ये 260 मिलीमीटर पाऊस झाला, ते ढगफुटीच होती. म्हणजे न भूतो न भविष्यती असं ह्या सगळं पावसाचं रौद्ररूप आपण पाहतो आहोत. सगळं उद्ध्वस्त केलं आहे पावसाने. केवळ हा नद्यांना आलेला पूर नाही, तर हा शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आलेला हा महापूर या पावसाने आणलेला आहे आणि याचे परिणाम हे तात्कालिक नाही तर खूप दूरगामी असणार आहेत. आपल्याकडे marathwada हा कायम पर्जन्याच्या क्षेत्रामध्ये मोडतो, म्हणजे पाऊस फार पडत नाही, म्हणजे हंगामी पाऊस पडतो पण जितका पडायला हवा तितका पडत नाही. आणि आपण बघतो की जानेवारीपासून जवळपास 2500 टँकर्सनी पाणी पुरवठा करावा लागतो. म्हणजे मराठवाड्याची परिस्थिती सर्वांना माहिती आहे. आत्ता जो पाऊस झाला या साधारणपणे ऑगस्ट महिन्यामध्ये, तो खूप भयानक पाऊस होता. शेतामधून नुसती पिकं वाहून गेली नाहीत, तर शेतामधून जी माती आहे ती माती वाहून गेली. ती माती वाहून जाण्याचं कारण असं आहे की त्याला कुठेही प्रकारचा बांध त्याला नव्हता, म्हणजे पिकांचा चिखल झाला, माती वाहून गेली. याचे परिणाम असे आहेत की आता पुढची जवळपास 3 पिकं घेता येणार नाहीत. म्हणजे येणारा जो हंगाम आहे दिवाळीच्या नंतर, तो रब्बीचं पीक आत्ता घेता येणार नाही आणि पुढच्याही खरीपाची तयारी करता येणार नाही, कारण जवळपास जमिनीचा जो कस आहे तोच धुवून गेलेला आहे, त्याचा पोत धुवून गेलेला आहे, जमीन नापिकी बनलेली आहे. म्हणजे परवापर्यंत पाऊस नसल्यामुळे किंवा सिंचन नसल्यामुळे जमीन नापिकी होते. यावर्षी उलटं परिस्थिती आहे की अतिवृष्टी झाल्यामुळे जमीन नापिकी होत आली आहे.
बरोबर.